मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या वतीनं बडी दर्गा नाशिक इथं सध्या देशात सुरू असलेल्या मशिदीखाली मंदिरे शोधण्याचा तसंच अजमेरच्या दर्गेखाली शिवमंदिर असल्याबाबत विविध न्यायालयांमध्ये केसेस दाखल करण्याचं काम सुरू आहे. परंतु आपल्या देशातील लोकशाही मानणाऱ्या लोकांनी 1991 साली लोकसभेत एक कायदा पास केलेला आहे. 1947 नंतर ज्या ठिकाणी मशिदी आहेत त्या ठिकाणी मशीद राहील, ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी मंदिर आहेत. परंतु काही जातीयवादी शक्ती देशाचं वातावरण खराब करण्यासाठी विविध प्रकारचे खोटे पुरावे तयार करून कोर्टामध्ये केसेस दाखल करत आहेत. तसंच कोर्टसुद्धा त्यामध्ये सर्वेचे आदेश देऊन मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न करीत आहेत. म्हणून आमच्या संघटनेच्या वतीनं नाशिक इथं सर्वोच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश यांना एका निवेदनाद्वारे 1991 सालचा कायद्याची आठवण करून देण्यासाठी सह्यांची मोहीम चालवून आणि त्या सर्व सह्यांचं निवेदन पाठवण्यात येणार आहे. दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी सह्यांची मोहीम राबवण्यात आली. या कार्यक्रमात मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष अजीज पठाण, मुस्ताक शेख, मुख्तार शेख, सलीम खान, अखिल खान, नदीम मनियार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपल्या भारत देशामध्ये मशिदीखाली मंदिरं शोधण्याचं काम सुरू आहे, दर्गाच्या खाली मंदिरं शोधण्याचं काम सुरू आहे. खऱ्या अर्थाने 1991 साली भारत देशामध्ये भारताच्या सर्वोच्च दालनात लोकसभेत एक कायदा पास झाला होता. त्या कायद्यानुसार मशिदीखाली मंदिरं शोधण्याचं काम बंद करावं, कारण 1947 साली ज्या स्थितीत मंदिरं होते त्या स्थितीत मंदिरं राहिलं पाहिजे, ज्या स्थितीत मशिदी होत्या त्या स्थितीत मशिदी राहिल्या पाहिजे. अशा प्रकारची एक दुरुस्ती 1991 साली झालेली आहे. परंतु खालच्या कोर्टांना त्याची आठवण येत नाही आणि खालचे कोर्ट हे कोणी जातीवादी शक्तींनी मशिदीखाली मंदिरं दाखवली, काही खोटे कागदपत्र दाखल करून आणि मशिदीखाली मंदिरं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु खालचे कोर्ट सर्वेचा आदेश देऊन मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्याचं काम करत आहेत. भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वोच्च श्रद्धेचं स्थान असलेल्या अजमेरच्या ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्ग्याखाली सुद्धा शिवमंदिर असल्याचं एका जातीवाद्याने तेथील कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि त्याचा सर्वेचा आदेश त्या खालच्या कोर्टाने दिला. सर्वोच्च न्यायालयाने सध्या एक महिन्याचा त्याला स्टे दिलेला आहे. परंतु मुस्लिम समाजामध्ये एक भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याला कुठेतरी शांत करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने 1991 साली झालेल्या कायद्याची आठवण करून देण्यासाठी मुस्लिम समाज व मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीतर्फे सह्यांची मोहीम आज आम्ही सुरू केलेली आहे. ही मोहीम आमची सारखी सुरू राहील जोपर्यंत यासाठी सर्वोच्च न्यायालय अंतिम आदेश देत नाही तोपर्यंत आमची ही मोहीम सुरू राहील व सर्वोच्च न्यायालयात हा लढा आमचा सुरू राहील आणि सर्वोच्च न्यायालय आम्हाला न्याय देईल याची आम्हाला संपूर्णपणे खात्री आहे. आजच्या या आंदोलनामध्ये आमचे शहर अध्यक्ष मुश्ताक शेख, मुख्तार शेख, सलीम खान आणि अन्य सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले आणि कमीत कमी 5 ते 6 हजार सह्या आज आम्ही नाशिक शहरामधून जमा केलेल्या आहेत आणि या सर्व सह्यांचं निवेदन आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना पाठवत आहोत आणि त्यांना विनंती करत आहोत का 1991 साली झालेला कायदा हा अंमलात आणावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
सदर निवेदन हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांना पाठवण्यात येणार आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.